नमस्कार, मी Vijay Kumbhar, Tasgaon, Yash Agro Lab. सध्या आपण दक्षिण सोलापूर वांगी या गावात आहे, सोलापूर जिल्ह्यातलं, महाराष्ट्रातच आहे.
हा महाराज.
आपण आता कोणा बागेत आहे?
बाबुराव राचप्पा बिराजदार.
बाबुराव राचप्पा बिराजदार.
तुमचं नवळ नाव सांगा, नंबर सांगा.
बाबुराव राचप्पा बिराजदार, मुक्काम पोस्ट वांगी, मोबाईल नंबर 9284983794.
आम्ही आत्ता यांच्या बागेत फेरफटका मारला. हे तुमचं नाव?
नरेंद्र उडता.
वीरेंद्र उडता. आणि सहज चर्चा करता करता त्यांनी सांगितलं की प्रशिक्षण घेतल्यानंतर किती फायदा होतो, काय होतो. तर त्यांनी एक आश्चर्यकारक आणि अत्यंत महत्त्वाची गोष्ट अशी सांगितली की बाग किती आहे?
10 एकर.
10 एकर बाग, खर्च किती?
6 लाख.
6 लाख.
10 एकर बाग, 6 लाख खर्च, म्हणजे एकरी 60,000 रुपये फक्त खर्च झाला. उत्पादन किती झालं?
30 टन बेदाणा.
30 टन बेदाना. दर प्लस मायनस काही असू द्या, तरी पैसे किती झाले?
82 लाख.
82 लाख.
82 लाख रुपये झाले. 10 एकर बाग, खर्च 6 लाख, उत्पादन 82 लाख.
82.
आज आपण त्यांच्या शेतात त्यांची बाग बघितली. तुमचा अनुभव सांगा, अनुभव सांगा.
अनुभव म्हणजे पहिला बेमाप खर्च होत होता आमचा.
प्रशिक्षण घेतल्यावर काय झालं?
प्रशिक्षण 3 वर्ष झालं आम्ही घेतोय. वर्षाला थोडं थोडं कमी करत आम्ही एकदम झिरो बजेटवर आलोय आता शेतीमध्ये. त्याच्यामुळं आमचं 10 एकराला 6 लाख रुपये औषध खर्च झालाय आणि उत्पन्न 30 टन बेदाणा झालाय. बेदाणा खाली 280 पासून वर 450 पर्यंत बेदाणा ऐकलं. त्याच्यामुळं आम्हाला 82 लाख रुपये पेमेंट झालंय बेदाण्याचं. त्या बेदाण्याच्या पैशावर आम्ही 8.5 एकर क्षेत्र घेतलंय शेती.
म्हणजे बागेत खर्च कमी केला की उत्पादन किती वाढते हे जिवंत उदाहरण आहे. आणि यंदा बागेला माल,
वेळेला महत्व बरं.
अजून
यंदा सुद्धा बागेला माल चांगला आहे.
माल आहे.
गेल्या वर्षीपेक्षा यंदा खर्च बी कमी येईल आणि उत्पादन पुन्हा आणि वाढेल.
वाढेल.
हे समर्थ भोपळे म्हणून बागायतदार आहेत, सोलापूरचेच आहेत. यांची बाग 3-4 वर्ष झालं आपल्याकडे. हे सुद्धा ट्रेनिंग घेतात, यांच्या चुलत्याने ट्रेनिंग घेतलं होतं. गेल्या वर्षी सुद्धा यांचं उत्पादन
25 टन निघालं ते.
25 टन बेदाणा निघाला. मार्केटला माल दिला होता तो वेगळा. आणि खर्च किती कमी झाला?
यंदाचं माझं खरड छाटणीचा खर्च 25 एकराचा 7 लाख झाला.
25 एकराचा 7 लाख रुपये खर्च.
ते पण खत खत औषध आणि 50 एकर ऊसाच धरून.
म्हणजे 50 एकर ऊस, खतं, औषधं सगळं मिळून 25 किती? 7 लाख.
7 लाख.
7 लाख रुपयामध्ये बसलं. म्हणजे कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन हा जो फंडा आहे तिथं सगळ्या बागायतदारांना बघायला मिळतोय.
सगळ्यांना.
सगळ्यांना बघायला मिळतोय का? होय म्हणा की.
हां?
नाही नाही, वेळेवर करणं महत्वाचं.
हां.
मला ते वेळ जाऊ द्यायचं नाही. पैसा नाही, मजूर नाही हे सांगणं बागेला चालत नाही.
बरोबर.
हां, तुम्हाला राग काय येणार? मला तर आठवडा हां
रागाला यायचा विषय नाही.
रागाला विचार.
वेळ मला विचारतात.
म्हणजे इंडस्ट्रीसारखं जे ज्या कामाला यायला
हां हां
हा हा,
व्हायला पाहिजे त्या
हां,
त्या दिवशी पाहिजे.
दिवशी ते काम व्हायला.
बागा बघतात त्यांनी. मी आठवड्याला एकदा येतो, पण वेळेवर नाही तर मी ओरडणार.
हं. बरोबर.
हां, तुम्ही पैसा किती मागा द्यायला तयार आहे आम्ही, पण तुम्ही वेळेवर करा.
हं. बरोबर.
हां, आजचं वेळ वेळ उद्या येणार नाही या टायमाला, असं होणार ते.
हं. तुमचं क्षेत्र आणि खर्च आणि उत्पादन सांगा.
माझं क्षेत्र 2.5 एकर, उत्पादन 19.5 लाख,
खर्च
खर्च लाखच्या आसपास गेलेला आहे
1 लाख रुपयाच्या आजूबाजू खर्च.
खर्च.
म्हणजे आपण जे म्हणतोय कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन, ते ही तर कोणाची काही शंका द्यात
नाही नाही नाही
नाही नाही नाही, काही काही काहीच शंका नाही.
नाही ना?
नाही असलं तर तुम्ही सर संग चर्चा करायचं, कॉन्टॅक्ट
नाही नाही, शंका नाही म्हणून तर
प्रत्यक्षात सर सर
करा, सर सांगायला
सरांना इथं आणलो.
प्रत्यक्षात
तयारच आहेत. हां
शंका नाही म्हणून तर
आम्ही तुमचा खर्च अनुभव
हां
सरांना इथं आणलो आम्ही.
घेतलेला आहे यातून.
हां.
मग यातून अनुभव घेऊनच आम्ही उत्पन्न काढत चाललेलं आहे तुमच्या मार्गदर्शनाखाली.
हां. तुमची बाग
30 एकर आहे.
30 एकर.
30 एकर बाग आहे. प्रशिक्षण घेताय,
हो.
प्रशिक्षण घेतो.
किती खर्च आणि उत्पादन यात किती फरक पडला?
गेल्या वर्षी बघा 70 टन बेदाणा निघाला सर आमचा 30 एकर बागेत.
बर. हां.
मग जवळजवळ अंदाजे खर्च बघा 18 ते 19 लाख रुपये टोटली, म्हणजे ऑक्टोबर ते एप्रिल
30 32 एकर.
ऑक्टोबर ते एप्रिल 18 ते
खर्च झालेला. एप्रिल, हां
हां,
19 लाख म्हणजे एकरी जवळजवळ 70,000 रुपये खर्च झाला.
हां, टोटल वार्षिक खर्च. हां, मग यातून आम्हाला जवळजवळ अजूनही 20 टन बेदाणा आम्ही ठेवलेला आहे.
बर.
तर 1.5 कोटी ह्या 70 ह्याच्यातून 1.5 कोटी रुपये उत्पन्न झालेलं आहे आतापर्यंत.
छान.
अजून 20 टन बेदाण्याचे किती पैसे होतील ते आम्हाला सुद्धा माहीत नाही.
सांगता येत नाही.
ते मार्केट आहे ना सर.
अजून पण स्टोरेजमध्ये 20 टन बेदाणा ठेवलेला आहे.
20 टन आहे, 500 गेला ते 1 कोटी झालं.
हां.
1 कोटी.
<laughs>
पण 20 टन माल आहे.
हो.
20 टन माल ठेवला आहे. चांगली गोष्ट आहे. तुम्हाला सगळ्याला शुभेच्छा. अशीच कमीत कमी खर्चात शेती करा. धन्यवाद.